राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि कमेंट करा अध्यक्ष आज तुमचा सांगोला इथे नितीन भाऊ मित्र रणधीवार एवढा मोठा वाढदिवस केलेला आहे काय भावना एकंदरीत खरं तर माझ्या वाढदिवसाला एक तरण्या तरुण एक चळवळीची जाण असणारा बहुजनाची जाण असणारा आणि अडचणीच्या काळामध्ये धावून जाणाऱ्या असा नितीन रंधीव सारख्या कार्यकर्त्यांना माझा वाढदिवस साजरा झाला खरंच माझं मन भरून आलं आणि खूप आनंद झाला मला पण या माध्यमातून एवढंच सांगेन की नितीननं माझा वाढदिवस केला आहे पण वाढदिवसाच्या रूपात कायमस्वरूप रोज मी नितीनच्या सोबत असेन मग कुठलीही त्याच्यावर संकट आले कुठलीही वेळ आली कुठल्याही थराला जायची वेळ आली तर मी अर्ध्या रात्याला नितीन सोबत असणार आहे नितीननं माझा वाढदिवस केला म्हणून नाही तर नितीनमधली जी क्वालिटी आहे ती क्वालिटी त्याची एकदम चांगली आहे ती क्वालिटी बहुजनाच्या गोरगरीब अठरा बोल बाराबोच्या प्रत्येक जाती धर्माच्या कार्यकर्त्याला सगळ्याला उपयोगी येणार आहे आणि ही कार्यकर्ता गोरगरिबाच्या आडे अडचणीत रात्री धावून जातोय त्याच्यामुळं अशा कार्यकर्त्याला ताकद देणं माझं काम आहे म्हणून मी आज या ठिकाणी नितीननं माझा वाढदिवस साजरा केला म्हणून मी आलो खरं तर मला वेळ नव्हते परंतु नितीनचं कौतुक करायचं चार माणसालाही कळलं पाहिजे की नितीन खरंच काम किती चांगला करतोय दोन महिन्यापूर्वी नितीननं इथल्या तहसील पंचायत समितीवर मोर्चा काढला होता की निस्ती फक्त दलित समाज असेल किंवा कोळीमाळी धनगर असतील असं नाही तर घरकुल ही प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला त्याची क्वालिटी बघून त्याला घरकुल दिली ती शासनाने परंतु शासनामधले काय भ्रष्ट काय नालायक अधिकारी जी खुर्चीवर बसले ते त्यांनी घरकुलच्या नावाखाली पाक वाळू पाक उपसले गेली शासनाच्या तिजोरीवर शासनाच्या मालावर त्या टाकला पण कुठल्याही घरकुलधारकाला त्यांनी वाळू दिलं नाही पण नितीन सारख्या फकड्यानं या गोरगरिबासाठी आंदोलन केले मोर्चा काढला शासनाला वेटीच धरलं परंतु परंतु तरी देखील ह्या गेंड्याच्या कथड्याने सरकारने जाग आयला त्यांना घरकुल दिलं नाहीत वाळू पोच केली नाही परंतु मी आज देखील नितीनसाठी खास मी कलेक्टर ऑफिसला गेल्यानंतर माहिती घेतली की बाबा नितीननं आंदोलन सांगोल्यामध्ये एवढे केले होते का त्यांना वाळू मिळाली नाही तुम्ही जी वाळू आजपर्यंत उचलली ती कुणाकुणाला वाळू दिली त्याची माहिती द्या म्हणून त्यांना धारव धरले चोप उडवली आहे पण नितीन पुढच्या काळामध्ये लक्षात ठेवा थोडे दिवस थांबा सरकार आपलं येणार आहे हे पांडुगुळांचं सरकार लवकरच जाणार आहे ही वाटायला लागली ती ह्यांचं आता गबाळ आहे तर आशा बांधला आहे ह्यांचा आता वाजंत्री ह्यांना नेहायला लावायचे आहे थी तर लक्षात ठेवा त्याच्यामुळं पुढच्या काळामध्ये घरकुल निस्त वाळून आहे शासनाने वाळून दरवाजात घरकुलवाल्या टाकली पाहिजे ही व्यवस्था आपण करूया सांगोला सांगोल्यामध्ये पोलीस स्टेशनकडून वारंवार सांगितले जाते की आम्ही धंदे बंद केले त्याबद्दल काय सांगतो खर तर आता तुम्ही पत्रकार बंधू आहे तुम्हाला माहिती आहे शासन दरबारी बसलेले अधिकारी काय पद्धतीचे आहेत काय नाही हे तुम्हाला माहिती आहे सामान्य लोकांना माहिती आहे अधिकाऱ्याला नाही काय आहे अधिकारी एवढा मोठा तालुक्याचा चार्ज घेतला आहोत तालुक्यामध्ये कुठल्या गावात कुठल्या गल्लीत कधी कोण उठत आहे कोण झोपत आहे हे अधिकाऱ्याला सगळं माहिती आहे एवढा मोठा शासनाच्या मालमत्तेवर दरोड टाकते हे दिसत नाही त्यांच्या डोळ्याला काही दिसत नाही अंधारे आले त्यांना डोळ्यात कचरा गेलाय पण ही गोष्ट सगळ्या अधिकाऱ्यांना माहिती आहे लागे बांध्या आहेत म्हणून कारवाई होत नाही पण लक्षात ठेवा अशा कुठं कुठं काय गोष्टी असेल नितीनं असेल तुषार असेल तुम्हाला सगळ्या तरुण कार्यकर्त्यांना सांगतोय अशा जर गोष्टी असलेल्या आणि अधिकारी कारवाई करत नसेल होगा देका जायगा आपण त्याच्या विरोधात आवाज उठवूया आणि ती बंद करायला भाग पाडूया आज वाळू दोन नंबर नाही कर कुला इथे पण नितीन बाबुरांनी सारख्या लोकांना जर आवाज उठवला तर वाळू मिळायला त्रास होतोय असे काय काय कारण आहे काय झालंय देश स्वातंत्र्य होऊन किती वर्ष झाले बघा पण काय लोकांना काय ठराविक स्वातंत्र्य मिळाले काय ठराविक लोकांना स्वातंत्र्य मिळालंय महाराष्ट्रात बहुजनाच्या पावणे पाचशे जाते त्या पावणे पाचशे जाते अशाच आहेत त्यांना स्वातंत्र्य दिलं नाही फक्त नावाला स्वातंत्र्य आहे समजा आज रणदिवेने नितीन रणदेवीने आवाज उठवला मोर्चा काढला उपोषण केला अधिकाऱ्याला जाऊन जाब येतारा लगेच त्यांची टरा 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 फट्टी आहे नितीन आला का फट्टी आहे म्हणून ती वेगळ्या पद्धतीनं त्याच्यावर दबाव आणला जातो मुद्दा म्हणून त्याला काहीतर कुठल्या तर गोष्टी त्याला त्याचं नाव खराब केलं जातं पण निती का नितीन काळजी कर नको आम्ही स्वतः मी तुझ्यासोबत आहेच आहे पण अख्खी जिल्ह्यातली आणि राज्यातली शिवसेना तुझ्यासोबत आम्ही उभा करू धन्यवाद धन्यवाद